Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशाने केंद्रीय दक्षता आयोग, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दोन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दक्षता आपली सामायिक जबाबदारी, व्हिजिलन्स our shared responsibility ही संकल्पना घेऊन दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सप्ताहाविरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशानं मी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपल्याकडे आपलं काम एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये प्रलंबित आहे किंवा काम कंप्लीट झालेलं आहे, तर या कंप्लीट झालेल्या कामासाठी किंवा आपल्या जे प्रलंबित काम आहे याच्यासाठी पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात आपल्याकडे जर कोण लाच मागत असेल तर नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट. त्याचप्रमाणे कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक जो आहे तो आहे झिरो दोनशे एकतीस दोन पाचशे चाळीस नऊशे एकोणनव्वद. अशाच पद्धतीने माझा जो वैयक्तिक व्हॉट्सअप क्रमांक आहे त्याच्यावरून आपण संपर्क करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.